Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, स्वामी समर्थ मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघितले असेल की अनेक लोक आपल्या पाकिटामध्ये वेगवेगळ्या वस्तू ठेवत असतात. काही लोकांची पाकिटे तर बिनकामाच्या कागदांना गच्च झालेले असतात. पण तुम्हाला हे माहीत आहे का, काही वस्तू पाकिटामध्ये ठेवल्याने धनाची वृद्धी होते. प्रत्येकाला वाटत असते की आपले पैशांचे पॉकेट नेहमी भरलेले असावे. धंद्यामध्ये, व्यवहार व्यवसायामध्ये कायम लाभ मिळायला हवे. अशा काही वस्तू आहे ज्या पाकिटात ठेवल्यामुळे पैसा टिकून राहतो व कधीही पैशांची तंगी भासत नाही. आज आपण या लेखांमध्ये या वस्तूंची माहिती घेणार आहोत. पाकिटामध्ये तांदळाचे दाणे ठेवावे, कारण यामुळे आपल्या खर्चामध्ये बचत होते व वायफळ खर्च करण्यापासून बचाव होतो. तसेच पैशांचे योग्य उपयोग केला जातो. तसेच आपल्या पाकिटामध्ये चांदीचे नाणे ठेवणे हे शुभ लक्षण असते. यामुळे आपल्या नोकरी व्यवसायामध्ये कुठल्या प्रकारे पैशांचा हानी होत नाही. पाकिटामध्ये लाल रंगाचा कागद ठेवून त्यावर आपल्या मनातील इच्छा लिहून ठेवणे व तो कागद सतत आपल्या पाकिटात ठेवा. त्यामुळे कागदावर लिहिलेली ही स्वच्छ इच्छा लवकरच पूर्ण होते. प्रत्येकाने आपल्या पाकिटामध्ये महालक्ष्मीचा छोटा फोटो ठेवावा. त्यामुळे महालक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर होत असते व आपल्याला कधीही धन संपत्ती व पैशाची कमी भासत नाही. जर तो फोटो काही कारणाने खराब झाला किंवा फाटला गेला असेल तर वेळच्या वेळी तो फोटो बदलून त्या जागी नवा फोटो ठेवला गेला पाहिजे. फाटका फोटो पाकिटात ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार पिंपळाचे पान हे अतिशय शुभ असते. भगवान विष्णूंचा आवडता वृक्ष पिंपळ असल्यामुळे भगवान विष्णूंची कृपा ज्या व्यक्तीवर बसते तिथे लक्ष्मी देवी देखील प्रसन्न असतात. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार पिंपळाचे पान पॉकेटात ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. लक्ष्मी व विष्णूचा आशीर्वाद सत्य व्यक्तींवर होत असतो. पाकिटात रुद्राक्ष मणी ठेवणे देखील अतिशय शुभ मानले जाते. कधी पैशांसंबंधी अचानक येणाऱ्या अडचणींना सामोरे जावे लागत नाही व धनसंपत्तीची सदैव बरकत होते. देवी महालक्ष्मी कायम आपल्या घरात वास करत राहते व महालक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते.
प्रत्येकालाच वाटत असते की आपल्या घरात पैशांची कमी असून एक घरात पैसे खेळत असावा. याकरता प्रत्येकजण रोज काही ना काही उपाययोजना करत असतो. प्रत्येक व्यक्ती महालक्ष्मीची कृपा आल्यावर होण्याकरिता प्रयत्न करत असतो. आम्ही सांगितले शास्त्रशुद्ध उपाय केल्यास आपल्याला लाभ मिळेल. आम्ही सांगितलेल्या उपायांनी वर सांगितलेल्या वस्तू आपल्याला पाकिटात ठेवल्यामुळे आपल्यावर महालक्ष्मीची कृपा बरसेल व आपल्याला कधीही धनाची चिंता भासणार नाही. याबरोबरच पैसा कमावण्यासाठी लोक खूप मेहनत कष्ट करतात, पण सगळ्यांना काही पैसा मिळत नाही. जर आपणही असे असाल की खूप मेहनत करून सुद्धा पैसा येत नसेल, च्या पाठी असलेले कारण म्हणजे यातील पहिली गोष्ट म्हणजे जर तुमच्या पूर्वजन्मांची तुम्ही केलेली ती चांगली कामं कमी असतील तर तुम्ही चांगली कामं कमी वाईट काम जास्त केले असते तर या जन्मामध्ये तुम्हाला गरिबी हा मोठा भोगायला मिळालेला असतो. अतिशय दुसरी गोष्ट, पूर्वजन्मी जी काही वाईट कामे केलेली असतात त्यामुळेच या जन्मात आपल्याला कुंडलीत काही ग्रहदोष निर्माण झाले असतात.